भारतात दरवर्षी सुमारे दीड लाख लोकांचा रस्ते अपघातात मृत्यू होतो. यातील बहुतांश अपघात हे वाहतूक नियम न पाळल्यामुळे होतात. त्यामुळे आपण वाहतुकीचे मुख्य नियम समजून घेऊया. आपल्याकडे वाहतूक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असेल तरच दुचाकी किंवा चारचाकी वाहने चालवावी. ड्रायव्हिंग लायसन्स असणे म्हणजे तुम्ही सुरक्षितपणे वाहन चालवण्याचे नियम आणि कौशल्य शिकलात. रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवावी. यामुळे वाहनांची सुव्यवस्थित हालचाल सुनिश्चित होते आणि अपघात टळतात. वाहतूक सिग्नलचे पालन करावे. पिवळा दिवा म्हणजे थांबण्यासाठी सज्ज व्हा. लाल दिवा दिसला की थांबावे आणि वाट बघावी. आणि हिरवा दिवा म्हणजे तुम्ही पुढे जा. योग्य वेगाने गाडी चालवावी. अनेक रस्त्यांवर वेग मर्यादेचे चिन्ह असतात. आपण किती वेगाने जाऊ शकतो हे ती चिन्हे सांगतात. वाहनाच्या क्षमतेपेक्षा जास्त व्यक्ती किंवा सामान भरू नये. त्यामुळे वाहनावरचे नियंत्रण सुटण्याचा धोका असतो. तुमच्या वाहनाची नंबर प्लेट स्पष्टपणे दिसत असल्याची खात्री करावी. कारमध्ये नेहमी सीट बेल्ट लावावा. तुम्ही अचानक ब्रेक लावल्यास त्यामुळे तुमचे संरक्षण होते. कधीही मद्यपान करून वाहन चालवू नये. मद्यपानामुळे तुमची दक्षता कमी होऊ शकते आणि त्यामुळे रस्त्यावर लक्ष देणे कठीण होते. वाहन चालवताना फोनचा वापर करू नये. तुम्ही रस्त्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपत्कालीन वाहनांना मार्ग द्यावा. रस्त्यावरील नो एंट्री आणि नो पार्किंगचे नियम पाळावे. फक्त उजवीकडून ओव्हरटेक करावे. वळताना इंडिकेटर वापरावे, जेणेकरून तुमच्या पाठीमागे असलेल्या वाहनचालकांना संकेत मिळेल. प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळले तर आपण सर्वजण सुरक्षितपणे रस्त्यांचा वापर करू शकतो.